लोहणेर तालुका देवळा येथील बँक ऑफ महाराष्ट्र शाखेचे शाखाधिकारी वैभव सानप सर यांची बँक ऑफ महाराष्ट्र कळवण येथे शाखाधिकारीपदी बदली करण्यात आली. त्यांच्या निरोप समारंभाप्रसंगी बोलताना प्राध्यापक सुनील एखंडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. वैभव सानप सर यांनी मे दोन हजार तेवीस लोहणेर शाखेत शाखाधिकारी म्हणून नियुक्ती झाली असता त्यांनी आपले कार्य अतिशय योग्य पद्धतीने पार पाडले. त्यांनी लोहणेर शाखेत आले असता त्यांनी शाखेचा व्याप वाढवला. गरजू लोकांना अडचणीतून मार्ग काढत त्यांना मदतीचा हात दिला. आपल्या कामात कुठल्याही प्रकारची ढील न देता अतिशय नम्रपणे आपल्या कामाशी ते प्रामाणिक राहिले. सकाळपासून संध्याकाळपर्यंत अतिशय प्रामाणिकपणे बँकेचा कारभार त्यांनी हाताळला. बँकेत कुठल्याही ग्राहकाला त्यांच्या शंकेचे निराकरण त्यांनी अतिशय नम्रपणे प्रामाणिकपणे केले. त्यांना निरोप देताना बँक ग्राहकांचे डोळे भरून येताना दिसले. पण काय करणार, बँक अधिकारी म्हटला म्हणजे त्याची बदली ही जावीच लागते, कारण कुठलाही अधिकारी हा जास्त दिवस त्या शाखेत राहत नाही. त्याची कामगिरी पाहून त्यांना पुढच्या शाखेत पाठवण्यात येते. तसेच हा प्रकार झालेला आहे. त्यांची लोहणेर शाखेची कामगिरी बघून झोनल ऑफिसरांनी त्यांना कळवण येथील एका मोठ्या बँकेत शाखेचे शाखाधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आलेली आहे. त्यांचा निरोप प्रसंगी दिगंबर आबा कोठवदे यांनी आपले मनोगत सांगितले की असा कर्तव्यदक्ष अधिकारी याआधी आलेला नसून यापुढे येणारही नाही. त्यांची कामाची निष्ठा बघता अतिशय नम्रपणे त्यांची वर्तणूक, अतिशय सोज्वळ स्वभाव, मनमिळाऊ स्वभाव आणि प्रत्येक ग्राहकाशी असलेले नातेसंबंध अतिशय चांगल्या पद्धतीचे होते. त्यांच्या निरोप कार्यक्रमाप्रसंगी लोहणेर गावातील प्रतिष्ठित नागरिक दिगंबर आबा कोठावदे, सुनील एखंडे, संजय सोनवणे, दिगंबर बागुल, अभिषेक महाजन, प्रदीप रमेश जाधव, पोपट नाना सोनवणे, काशीनाथ बापू धामणे, किरण बच्छाव, दिनेश शेवाळे, बँक सखी शेवाळे मॅडम, दिगंबर शेवाळे, दौलत शेवाळे, अमोल पवार, संदीप भामरे, वर्षा वाघ, मीनाताई आहिरे, निकम मॅडम, निलिमा जोशी, बँक मित्र अशोक आहिरे, ऑफिसर विवेक भालेराव, शुभांगी इनवटे, सुरेश आहिरे, पंकज आहिरे, निलेश धामणे, बाळू धामणे, उमेश जगताप, अमोल पवार, गौरव भोसले आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन उपसंपादक अशोक आहिरे, लोहणेर, देवळा.
नमस्कार. आज आपण या ठिकाणी बँक ऑफ महाराष्ट्र लोहणेर शाखा या शाखेमध्ये वैभव सानप सर यांच्या निरोपाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालेलो आहोत. प्रथमतः या निरोपा अतिथी सर्व या ठिकाणी बँकेमध्ये असलेले जे काही सर्व बँकेचे ग्राहक, आपणा सर्वांचं प्रथमतः मी बँकेच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक आणि सहर्ष स्वागत करतो. आणि या निरोपाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आजचे निरोपार्थी या बँकेचे सन्माननीय मॅनेजर व्यवस्थापक वैभव सानप सर, या ठिकाणी मे दोन हजार तेवीस दोन हजार तेवीस या तारखेला मॅनेजर पदावरती आपल्या या लोणेरच्या बँकेच्या शाखेमध्ये या ठिकाणी रुजू झाले. ते रुजू झाल्यापासून आजतागायतपर्यंत.